कोरोना काळात खबरदारी ठेवून व आपली काळजी घेऊन पुढे येणारे सण उत्सव शांततेत साजरे करावे असे आवाहन माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे यांनी कुरुम येथे शांतता समितीच्या सभेत सदस्यांना मार्गदर्शन करताना केले. कुरुम येथे शांतता समिती सभेचे आयोजन शनिवारी सतरा जुलै रोजी सायंकाळी स्थानिक पोलीस चौकीच्या प्रांगणात करण्यात आली होती. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे हे होते. यावेळी येणाऱ्या काही दिवसात आषाढी एकादशी, श्रावण मास, गोकुळाष्टमी तसेच मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण समजला जाणारा बकरी ईद येणार आहे. तसेच कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता नागरिकांनी मास्कचा वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. गर्दी टाळणे, लसीकरण राबविणे, आजारी व्यक्ती रुग्णांना भरती करून उपचार करणे असे विविध कोरोनाविषयी शांतता समितीमध्ये ठाणेदार यांच्याद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सर्व शांतता समिती सदस्यांनी शांतता कायम ठेवण्याचे नागरिकांच्या वतीने ग्वाही दिली. सण उत्सवादरम्यान शांतता समितीतील सदस्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अतुल वाट, उपसरपंच इम्रान खान, भाजपा सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप उमक, बीट जमादार दिलीप नागोलकर, अतुल निमकर आदी शांतता समिती सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.